नमस्कार मित्र, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र, आज आपण पाहणार आहोत की भारतीय शासन आणि राजकारणामध्ये निर्वाचन आयोग हे आपल्याला प्रकरण आहे आणि भारताचे 26वे निर्वाचन आयुक्त म्हणून, मुख्य निर्वाचन आयुक्त म्हणून gyanesh Kumar यांची नियुक्ती झालेली आहे. आणि ही नियुक्ती पूर्वीचे राजीव कुमार यांची डेट संपली आणि रात्री 12ला त्यांनी पदभार स्वीकारलेला आहे. दुसऱ्या दिवशी सुप्रीम कोर्टामध्ये ती अपील आहे. सुप्रीम कोर्टाने असं सांगितलं होतं की निवडणूक आयुक्त हा कसा निवडला जावा, यामध्ये मग जी कमिटी त्यांनी सांगितली त्यामध्ये सरन्यायाधीश हे देखील पद होतं आणि ते त्यांनी बाजूला केलं आणि कायदा केला आणि त्या कायद्यामध्ये मंत्री, विरोधी पक्ष नेता आणि पंतप्रधान म्हणजे मग 3 सदस्यीय समिती त्यांनी केली आणि त्यामध्ये राहुल गांधींनी आक्षेप नोंदवला की यामध्ये म्हणजे अशी एवढी काय घाई आहे आणि उद्या सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे त्यानंतर आपण हे करायला पाहिजे, पण ते न मानता ताबडतोब त्यांनी ही नियुक्ती केली. आणि म्हणून मग नवीन निर्वाचन आयुक्त भारतीय राज्यघटनेमध्ये स्वतंत्र निर्वाचन आयोग स्वच्छ आणि निपक्षपाती निवडणुकांसाठी आहे आणि मग हे निर्वाचन आयुक्त कशा पद्धतीने काम करतील, gyanesh Kumar यांच्यासमोर कोणती आव्हानं आहेत आणि यांची मग ही जी नियुक्ती आहे ती सुप्रीम कोर्ट आता काय निकाल देईल आणि काय होईल या सगळ्या अनुषंगाने आपण चर्चा करणार आहोत. मित्र हो, राज्यशास्त्राचा अभ्यास करत असताना ह्या सगळ्या करंट गोष्टीचा अभ्यास करावा लागत असतो. gyanesh Kumar मुख्य निर्वाचन आयुक्त झाले हे पुस्तकामध्ये यायला खूप वेळ लागेल, पण आपल्याला यावर चर्चा करावी लागते. आणि म्हणून या चॅनलवर आपण नव्याने आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. gyanesh Kumar यांची मुख्य निवडणूक आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. आज देशाचे 26वे मुख्य निवडणूक आयुक्त CEC म्हणून त्यांनी पदभार स्वीकारलेला आहे. यापूर्वी मुख्य निवडणूक आयुक्त पद भूषवणारे राजीव कुमार 18 फेब्रुवारी रोजी सेवानिवृत्त झाले. नवीन कायद्याअंतर्गत नियुक्ती झालेले हे पहिले CEC आहेत. निवडणूक आयोगाच्या मुख्य प्रमुखपदी असताना त्यांना अनेक आव्हानांचा सामना करावा लागत आहे. विरोधी पक्षानेही त्यांच्या नियुक्तीवर टीका केलेली आहे. पदभार स्वीकारल्यानंतर gyanesh Kumar यांच्यासमोर कोणती आव्हाने असतील याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. gyanesh Kumar म्हणजे त्यांची विश्वासार्हतेची तूट भरून काढणं हे अत्यावश्यक आहे. गेल्या वर्षी हरियाणा आणि महाराष्ट्राच्या लोकसभेच्या निवडणुकादरम्यान आणि या महिन्यात दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान निवडणूक आयोग आणि विरोधी पक्ष यांच्यात तणाव निर्माण झाला आहे. त्यातच आता काँग्रेसने महाराष्ट्रातील मतदारसंख्या वाढवण्याबाबत प्रश्न उपस्थित केलेली आहेत आणि आम आदमी पक्षाने दिल्लीतील मतदार याद्यांवर प्रश्न उपस्थित केले.
केलेली आहेत. मतदार याद्यांवर प्रश्न उपस्थित करण्याव्यतिरिक्त विरोधी पक्षांनी गेल्या वर्षभरात इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र म्हणजे EVM, मतदारांच्या मतदानाचा डेटा आणि निवडणुकीच्या वेळापत्रकावरही प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे. दिल्ली निवडणुकीदरम्यान आप पक्षाचे प्रमुख अरविंद केजरीवाल यांनी मंगळवारी निवडणूक आयुक्त CEC म्हणून निवृत्त झालेल्या राजीव कुमार यांच्यावर टीका केली आणि त्यांच्यावर निवडणूक मंडळाचे नुकसान केल्याचा आरोप देखील अरविंद केजरीवालांनी केलेला आहे. म्हणजे निवडणूक आयोग आपल्या निर्णयामध्ये आणि पक्ष व त्यांच्या नेत्याशी संवादामध्ये संतुलन राखत असताना गेल्या वर्षभरात निवडणूक आयोगावर अनेकदा टीका करण्यात आलेली आहे. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या पत्राला उत्तर देत मतदानाची आकडेवारी जाहीर करण्यात उशीर झाल्याचा मुद्दा उपस्थित करत निवडणूक आयोगाने मे महिन्यात इशारा दिला होता. राष्ट्रीय राजकीय पक्षांच्या अध्यक्षाच्या विधानामुळे निवडणुकींच्या टप्प्यावर आणि प्रक्रियेच्या विश्वासार्हतेवर हल्ला होऊ शकतो आणि मतदारांच्या सहभागावर नकारात्मक प्रभाव पडू शकतो. त्यामुळे मोठ्या प्रमाणात मतदारांची संख्या कमी होऊ शकते. हे उत्तर निवडणूक आयोगाच्या प्रतिष्ठेला कायमचा डाग असल्याचे सांगत काँग्रेसने प्रत्युत्तर दिलेलं आहे. आणि मग ही सगळी परिस्थिती पाहता आणि अलीकडे आपण पाहतो की मतदान प्रचंड वाढते आहे, म्हणजे वाढते मतदान ही सुद्धा निवडणूक आयोगासमोरचं आव्हान आहे. म्हणजे पुढील वर्षी देशात 1 अब्ज मतदार असण्याची अपेक्षा आहे. हा एक महत्त्वाचा टप्पा असला तरी तितकाच महत्त्वाचा मतदानाचा टक्का वाढवणारा असेल. गेल्या 3 लोकसभा निवडणुकीमध्ये मतदान जवळजवळ स्थिर राहिले आहे. 2014मध्ये 66.44% मतदान झालेलं होतं, 2019मध्ये 67.4% आणि 2024मध्ये 66.1% मतदान झालेलं आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीच्या शेवटी राजीव कुमार यांनी सांगितले होते की निवडणुका 7 टप्पे आणि एप्रिल ते जून या उन्हाळ्याच्या कालावधीत असल्याने मतदानावर परिणाम होण्याची शक्यता आहे. gyanesh Kumar यांच्या नेतृत्वाखालील निवडणूक आयोग याला कसा प्रतिसाद देतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यानंतरचं आव्हान आपल्याला हे पाहता येईल की निवडणुकीमधील प्रलंबित सुधारणा ज्या आहेत, नवीन मुख्य निवडणूक आयोग जेव्हा पदभार स्वीकारतात तेव्हा निवडणूक सुधारणासाठी निवडणूक आयोगाने सरकारकडे विचारासाठी पाठवलेले प्रलंबित प्रस्ताव आणि नवीन मुद्दे याचा पाठपुरावा घेण्याची पद्धत आहे. आपल्या निरोपाच्या भाषणात राजीव कुमार यांनी काही सूचना दिल्या, जसे की तोतयागिरी आणि एकाधिकार मतदान टाळण्यासाठी मतदान करण्यापूर्वी बायोमेट्रिक प्रमाणीकरण, मतदानाच्या गोपनीयतेचे रक्षण करण्यासाठी आता उपलब्ध असलेल्या मतदान केंद्रनिहाय निकालाऐवजी मतदारसंघातील सर्व EVMची मते जोडण्यासाठी टोटलायझर मशीनचा वापर, स्थलांतरितांसाठी मतदानाची सोय आणि अनिवासी भारतीयांना मतदान करण्याची परवानगी यासारख्या सूचना त्यांनी दिल्या. म्हणजे याशिवाय निवडणूक मंडळाने पक्षांना रोख देणगीची मर्यादा कमी करणे आणि पक्षाच्या निवडणूक खर्चावर मर्यादा घालणे यासह अनेक वर्षापासून कायदा मंत्रालयाकडे प्रस्तावित केलेल्या प्रलंबित सुधारणा आहेत, ज्यांचा पाठपुरावा नव्या निवडणूक आयुक्तांना करावा लागेल, त्यांचा आढावा घ्यावा लागेल आणि म्हणून हे त्यांच्या समोरचं मोठं जिकिरीचं आव्हान असणार आहे. त्यानंतरचं आव्हान आपल्याला पाहता येईल चौथं, की एकाच वेळी निवडणूक घेण्याची पूर्व तयारी आता करावी लागेल. वन नेशन वन इलेक्शन ही चर्चा सरकार करते आहे आणि म्हणून लोकसभा आणि सर्व विधानसभेच्या एकाच वेळी निवडणुका घेण्याचा मार्ग मोकळा करणारी दोन विधेयके संसदेमध्ये प्रलंबित आहेत. संसदेची संयुक्त समिती गेल्या डिसेंबरमध्ये सादर करण्यात आलेल्या विधेयकांची तपासणी करत आहे. त्यामध्ये त्याचप्रमाणे विधेयक मंजूर झाल्यास विधिमंडळाचे 5 वर्षाचे चक्र खंडित न झाल्यास 2034 मध्ये लोकसभा आणि राज्य विधानसभेच्या एकाच वेळी निवडणुका घेण्याची परवानगी दिली जाईल. 2029 पर्यंत CEC म्हणून, म्हणजे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून कुमार आणि त्यांच्या उत्तराधिकाऱ्यांना या निवडणुकांसाठी पाया घालावा लागेल. EVM आणि VVPATच्या उत्पादनासाठी लागणारा वेळ, त्यांच्या स्टोरेज आणि देखभालीच्या योजना आणि प्रशासकीय आवश्यकतांवर निवडणूक आयोगाला विशेष भर द्यावा लागेल आणि म्हणून gyanesh Kumar समोर हे मोठं आव्हान असणार आहे. त्यानंतरचं पाचवं आव्हान आपल्याला हे पाहता येईल की आदर्श आचारसंहिता जी काही आहे TN शेषननी सुरू केलेली, गेल्या 2 लोकसभा प्रचारात भाजपा आणि विरोधकांनी एकमेकावर निवडणुकीदरम्यान वातावरण बिघडवल्याचा आरोप केलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्यासह प्रमुख नेत्याविरोधात तक्रारी दाखल केलेल्या आहेत. पंतप्रधान मोदी, शहा आणि भाजपच्या इतर प्रमुख नेत्याविरुद्धच्या तक्रारीवर कारवाई न केल्याबद्दल विरोधकांनी वेळोवेळी निवडणूक आयोगावर टीका केली आहे. म्हणजे गेल्या वर्षी लोकसभा निवडणुकीदरम्यान निवडणूक आयोगाने नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी यांच्या भाषणासाठी भाजपा आणि काँग्रेसच्या अध्यक्षांना नोटीस बजावण्याचा अभूतपूर्व निर्णय घेतला. म्हणजे निवडणूक आयोगाने निवडणुकीदरम्यान 13 नोटिसा जारी केल्या. 3 प्रकरणामध्ये प्रचारावर बंदी घालण्यात आली. गेल्या काही वर्षातील निवडणुकांमध्ये निवडणूक आयोगाने नोटिसा बजावलेल्या आहेत, परंतु कोणतीही कारवाई केलेली नाही. सूत्रांनी सांगितले की निवडणूक मंडळाने हा दृष्टिकोन नैतिक निंदा म्हणून पाहिलेला आहे. संबंधित नेत्याला आणि पक्षाला सूचना देण्यासाठी नोटीस पुरेशी आहे असा त्याचा दृष्टिकोन आहे. परंतु हा दृष्टिकोन फूट पाडणारी भाषणे थांबवण्यात अपयशी ठरल्याने नवीन निवडणूक आयुक्तांसमोर हे एक मोठं आव्हान असणार आहे. कारण अशा पद्धतीने <clears throat> जर चालू राहिलं तर नुसते नोटीस देऊन चालणार नाही, तर आचारसंहितेचा भंग झाला म्हणून त्याच्यावर कठोर कारवाई करावी लागेल आणि ती करण्याची क्षमता, करण्याची धमक निर्वाचन आयुक्तांमध्ये आहे काय, असा प्रश्न जेव्हा विरोधी पक्ष विचारतो तेव्हा त्याला उत्तरही द्यावं लागेल आणि ती क्षमता देखील दाखवावी लागेल. अन्यथा भारतीय राज्यघटनेमध्ये निर्माण केलेलं हे स्वतंत्र आणि निपक्षपाती असणारं जे पद आहे निर्वाचन आयुक्तांचं, कारण लोकशाहीमध्ये निवडणुका पारदर्शक आणि स्वच्छ निपक्षपाती होणं हे अधिक महत्त्वाचं असते, कारण निवडणुकांतूनच पुढची